मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. मित्रो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला अवघी एक दोन सव्वा दोन महिने बाकी आहेत. अशा वेळी महायुती म्हणजे सत्ताधारी महायुती आणि विरोधातली महाविकास आघाडी या दोन्ही मोठ्या आघाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर हालचालींना सुरुवात झाली. अर्थात अद्याप दोन्ही बाजूनी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीतसुद्धा शीट शेअरिंगच्या पाहिजे त्या पद्धतीने बैठका झाल्या नाहीत. त्याला अजून वेग यायचा आहे, कदाचित या महिन्याच्या शेवटी त्याला वेग येईल. परंतु एक मात्र खरं की सत्ताधारी महायुतीमधले अनेक नेते जे काही वर्षापूर्वी काँग्रेसला राष्ट्रवादीला सोडून भाजपच्या कळपात सामील झाले होते ते सगळ्यांना आता परतीचे वेध लागायला लागले आहेत. किंवा आपण असं म्हणायला हरकत नाही की शरद पवारांनी सत्ताधारी महायुतीमध्ये सेंध मारायला सुरुवात केली. म्हणजे एक मोठं नाव पुणे जिल्ह्याच्या किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणातलं माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, हे लवकरच शरद पवारांच्या पक्षात परत येतील. परवा कागलचे कोल्हापूरचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजघराण्याशी संबंधित समरजितसिंग घाटगे हे शरद पवारांच्या पक्षात परत आले. असे अनेक लोक आहेत की जे भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला गेले होते, परंतु आता तीन पक्षाची जेव्हा महायुती झाली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता त्या त्या मतदारसंघामध्ये जी माणसं निवडून आलेली आहेत त्या माणसांची तिकीटं कापून आपल्याला त्या ठिकाणी ॲडजस्ट होणं हे कठीण आहे. जेव्हा एक सिंगल पक्ष असतो त्या पक्षामध्ये समजा शंभर सव्वाशे जर आमदार निवडून आले असतील त्या आमदारांचं तिकीट कापून स्वतःची वर्णी लावणं हे एकाही पक्षात कठीण असतं. मग तिथे भाजप असताना शिंदेंची शिवसेना आली, भाजप सेना हे सोबत असताना अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिथे आला. आता तीन पक्षांची एक मोठं कडबोळं महाराष्ट्राच्या राजकारणात झालं. त्यामुळे वर्षानुवर्ष जे लोक वाट पाहत आहेत की आज आपल्याला या जागेवर लढायला मिळेल, उद्या लढायला मिळेल, पाच वर्षानंतर लढायला मिळेल, त्या सगळ्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरण्याचं काम या निमित्ताने सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे जसजशी निवडणूक विधानसभेची जवळ येईल तसतसे हे सगळे लोक अस्थिर होत जातील आणि मग ज्याला ज्या पद्धतीने सोयीचं आहे, मॅक्झिमम कुणी काँग्रेसमध्ये जाईल, कुणी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाईल आणि कुणी इतर पक्षात जाईल. या पक्षात जाण्यासाठी भारतीय जनता पक्षाची कितीही इच्छा असली तरी भाजप त्यांना रोखू शकणार नाही, कारण की वस्तुस्थिती आणि जमिनी स्तरावरचं वास्तव जे आहे ते वास्तव तिन्ही पक्षाच्या महायुतीने बांधलं गेलेलं आहे. म्हणजे असं म्हणतात की धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, या पद्धतीची परिस्थिती महायुतीमध्ये म्हणजे सत्ताधारी महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यासमोर निर्माण झालेली आहे. या महायुतीच्या निवडणुकांचा जेव्हा चर्चा होतील, काही सीट शेअरिंग होईल, जागा वाटप होईल, त्यात माणसं काही ॲडजस्ट केल्या जातील, तेव्हा निश्चितच तिन्ही पक्षातली असंतुष्ट आत्मे मोठ्या प्रमाणावर पक्षाच्या बाहेर जातील. कारण अनेकांना हे माहीत आहे, येणारा टर्म जो आहे दर वीस वर्षांनी महाराष्ट्रातल्या किंवा देशभरातल्या विधानसभाचं नव्या पद्धतीने फॉर्मेशन होतं. मग ते एस सीसाठी एस टीसाठी राखीव करायचे की नाही त्या पद्धतीचे निर्णय होतात. त्याच्यामुळे ही येणारी टर्म जी आहे ही राखीव होण्याची शेवटची टर्म आहे. या टर्ममध्ये जर एखाद्याचं नाही जमलं आणि पुढच्या टर्मची वाट बघतो म्हटलं तर कदाचित तो मतदारसंघ एस सीसाठी किंवा एस टीसाठी राखीव होण्याचं होण्याची टांगती तलवार त्याच्या डोक्यावर उभी आहे. त्यामुळे अनेक नेते तर या जिद्दीनं भिडलेले असतात की अभी नाही तो कभी नाही, हेच कदाचित शेवटचं वर्ष आहे आणि या वर्षामध्येच मोठ्या प्रमाणावर फिल्डिंग लावून आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत जायचं आहे. आणि अशा वेळी मग पक्ष कोणताही असो, वेळप्रसंगी ते महायुतीतले असतील तर महाविकास आघाडीकडे जातील, महाविकास आघाडीतले काही लोक जे आहेत ते संधी साधू ते महायुतीमध्ये कुठेतरी जागा ॲडजस्ट होत असेल तर तिथे जातील. ह्या दोन्हीही महाविकास आणि महायुती या आघाड्यांमध्ये आणि महायुतीमध्ये ज्यांचं जमलं नाही कदाचित ते प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी, बच्चू कडूंचं जो काही पक्ष असेल त्या पक्षात जाऊनसुद्धा यावेळी रणांगणात उडी मारण्याची अधिक शक्यता आहे. कारण सर्वात धोका त्यांना आहे की कदाचित आपला मतदारसंघ एस सी एस टीसाठी आरक्षित न व्हावा, म्हणून यावेळेस निकराची लढाई देऊन, निकराची झुंज, प्रयत्न, शर्थीचे प्रयत्न करून, काहीही करून निवडणुकांच्या या मैदानामध्ये उतरायचं आहे आणि अंतिम जे आहे महाराष्ट्राची विधानसभा ती गाठायची आहे. या पद्धतीचे प्रयत्न एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूने मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते शरद पवार यांनी जाणीवपूर्वक पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, यातल्या एका एका जिल्ह्यातल्या एका एका पॉकेटमधले कच्चे दुवे, मजबूत दुवे कोण पक्षाच्या कामात येईल, कोणाला कुठेतरी गुंतवलं पाहिजे, या पद्धतीचं एक सूक्ष्म अभ्यास करून त्यांनी महायुतीमध्ये दगड मारायला सुरुवात केली, सेंध मारायला लावायला सुरुवात केली आणि त्याचे परिणाम आपल्या सगळ्यांसमोर येत आहेत. एका बाजूला हे सगळं असताना दुसऱ्या बाजूला शरद पवारांना माहिती आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने अंडर करंट सामान्य जनतेमध्ये महायुतीच्या विरोधात होता, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होता आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काम केलं असेल तर महाराष्ट्रातल्या सामाजिक संघटनांनी, जनसंघटनांनी, मोठ्या प्रमाणावर काही आंबेडकरी संघटनांनी काम केलं आणि ह्या सामाजिक रचनात्मक काम करणाऱ्या संघटना विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्याच तयारीनिशी भिडलेल्या आहेत. त्याच्यामुळे शरद पवारांनी त्यांचे प्रवक्ते विकास लवांडे असतील, आमदार जयदेव डोळे असतील, या दोघा तिघांवर प्रामुख्याने जबाबदारी देऊन महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात पाठवून त्या त्या ठिकाणी बैठक घेऊन लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी भारतीय जनता पक्षाने एकूणच महायुतीच्या विरोधात काम केलं त्या सगळ्या प्रवाहांना एकत्रित केलं. पुढे काय रणनीती असायला पाहिजे, काय मागच्या याच्यात चुका झाल्या, महायुतीने महाविकास आघाडीने काय करायला पाहिजे, या पद्धतीचे विचारमंथन बैठका प्रत्येक जिल्ह्याला घेतल्या आणि त्या सगळ्या जिल्ह्यांमधून आलेल्या ज्या सूचना आहेत त्यांचा गोषवारा घेऊन एक सप्टेंबरला मुंबईला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये दिवसभर अगदी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक मॅरेथॉन अशी बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातले हे जे एक सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आहेत या सगळ्या प्रतिनिधींचं शरद पवार सतत सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत ऐकत राहिले. एक सामाजिक संघटनांचा मोठा प्रवाह या निमित्ताने महाविकास आघाडीसोबत येत असेल आणि त्याच्यातून शेवटी लोकसभा निवडणुकीमध्ये सामाजिक संघटनांचा एक दहा पाच टक्के परिणाम होऊन कशा पद्धतीने विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पराभव झाला, महाविकास आघाडीचे काँग्रेसला त्याचा फायदा झाला, महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला. हे रिझल्ट समोर असताना शरद पवारांनी हा सगळा गेम आखायला सुरुवात केली आणि मला वाटते की येणाऱ्या काळात निश्चितच त्याची चांगली फळं येतील. एका बाजूला शरद पवार महायुतीमधली सगळे खिळखिळे करून टाकतील, मग यांना पळता भुई थोडी होईल आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी अधिक मजबूत होत जाईल आणि महाराष्ट्रामध्ये निश्चितच या सगळ्या प्रयत्नांचं फळ म्हणून शंभर टक्के हे महायुती घरी जाऊन महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.